दोन किलो मिरच्याच्या प्रमाणात काळं तिखट, दालचिनी, जावेत्री, मिरे, नागकेशर, लवंग, फूल, धने, एक जायफळ राहिलं, मोठी विलायची, लहान विलायची, हळ हळकुंड चारच घेतले मी, सुंठ, दगडी फूल, पत्री, शहाजिरे, हे तीळ, ओवा घालते मी, ओवा, मोहरी, जिरं, खडे हिंग, मेथ्या, खसखस, अर्धा किलो खोबरे, अर्धा किलो ता कांदा वाळून घालायचा, वाळून सुकून भाजून घालायचा, पाव किलो लसूण आणि अर्धा किलो मीठ, खडे मीठ. बरणी स्वच्छ धुवून उन्हात वाळवत ठेवायची. कांदा चिरून वाळून घ्यायचा तिखट बनवायच्या आधी. मी इथे एक किलो शंकेश्वरी मिरची घेतली आहे, अर्धा किलो ज्वारी लवंगी मिरची घेतली अर्धा किलो आणि एक किलो मी बॅडगे घालणार आहे ह्याच्यात. असं दोन किलोचं तिखट बनवणार आहे मी. मी तीळ एकदम कमी गॅसवर भाजलेली आहे मी. खसखस पण मी एकदम बारीक गॅसवर भाजून घेते. खोबरं कमी तेलामध्ये चांगलं ब्राऊन कलरमध्ये भाजून घ्यायचं. एक वाटी तेल मी गरम करून गार करते. खोबरं अशा प्रमाणे भाजलेलं आहे.
तीळ, खसखस, हे खोबरं हे तिन्हीही मी थंड करून तेलामध्ये घालते. इथं मी पाव भाग मसाला कच्चा घालणार आहे, म्हणजे थोडंसं गरम करून घालणार आहे आणि बाकीचा जो मसाला आहे तो तळून घालणार आहे इथे. याच्यामध्ये थोडं शहा शहाजिरे, थोडेसे पावभाग, थोडं दगडी फूल, असा सर्व मसाला मी थोडंसं गरम करून घालणार आहे आणि बाकीचा सगळा तळून घालणार आहे. पावभाग मसाल्यातला पावभाग तळू थोडंसं गरम करून घालायचा, बाकी सर्व भा सर्व मसाला तळून घालायचा. हाताला गरम राहण्या इतकाच गरम करायचं, जास्त करायचं नाही. थोडं गरम जाणवलं की काढून घ्यायचा तो मसाला पावभाग. थोडा कच्चापणा गेला की काढायचा त्याच्यातला. थोडं गरम झालं की कच्चापणा जातो. थोडं ओला जरा मसाला असेल थोडा कच्चापणा घालवायचा त्याच्यातला. आणि मसाल्यातला पाव भाज भागच असा थोडा कच्चापणा घालून काढायचा. थोडं गरम केलेला हा सर्व मसाला गरम गरम करून बाजूला ठेवायचा. हा सर्व एका साईडला ठेवायचा आहे. आणि थोडंसं तेल घालून भाजते मी. तेल तापत ठेवलं आहे. आता आपण हिंग, सुंठ, हळकुंड तळून घेऊयात. सुंठ चांगलं फुलुस्तपर्यंत तळून घ्यायचे. वास आला की काढायचं. हळकुंड मी इथे चारच घेतलेत. हिंग चांगलं फुलुस्तपर्यंत तळून घ्यायचे. हिंग हिंगकडे हिंग दालचिनी मी तळून घेते.
तमालपत्र मी ब्राऊन कलरमध्ये भाजून घेते. अशा प्रकारे सर्व मसाला तळून घेतला मी. तेलामध्ये कांदा तळून घेते. हे वाळलेला कांदा मी तळून घेते गरम तेलात. काळा तिखटाला हे बॅडगी मिरची एक किलो, शंकेश्वरी एक किलो, अर्धा किलो लवंगी मिरची. चला. खसखस, तीळ, खोबरं, तेल, कांदा, लसूण याची पेस्ट बनवलेली आहे. आता मिरचीमध्ये घालायचं. पावभाग जो गरम मसाला भाजला होता तो पण त्याच्यात घातलेला आहे मी.